लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
तुम्ही ज्यावेळेस आशुतोषला आमच्या पाठीशी उभं केलं, त्याच्यामध्ये तीन हजार कोटीचा निधी आम्ही द्यायला त्याला द्यायला यशस्वी झालो. परंतु संपूर्ण महाराष्ट्र जाणतो की अजित पवार सकाळी काम किती वाजता सुरू करतो. मी पहाटे पाचला उठतो आणि सहाला काम सुरू करतो. एक दिवस नाही, रोज. ही आपली सवय आहे. हे आमच्यावर संस्कार झालेले आहेत. आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्री पण सांगतात, आमचं सरकार चोवीस तास काम करतं. लोक म्हणतात कशी? म्हणले पहाटे पाच वाजल्यापासून अजित पवार तयार असतो कामाला, ते उशिरापर्यंत तो अकरा बाराला झोपतो आणि मुख्यमंत्री पहाटे चार पर्यंत काम करतात. म्हणजे चोवीस तास आमचं कामच चाललंय ना. कधी मुख्यमंत्री तरी करतो, कधी देवेंद्र तरी करतो, कधी अजित तरी करतो. चोवीस तास काम करणार आपलं सरकार आहे. काळजी करू नका, फक्त तुमचा पाठिंबा मात्र पाहिजे. आज मी इतक्या सकाळी उठतो, सहाला कामाला सुरुवात करतो. मला आता लोकांना सवय झाली की बाबा ही सकाळीच उठतो. तुमचाही आशुतोष काळे पठ्ठ्या माझ्याकडे सकाळी पहाटे पहाटेच काम घेऊन मला उठवायला आला. म्हणजे किती वाजता आला असेल? मी पाचला उठतो, हे पठ्ठ्या मला उठवायला आला म्हणजे चारला आला. बरं, तो आला ते आला. त्याच्यानंतर तो राष्ट्रवादीचा आमदार, देवगिरीला त्याला कोणी बोलायला तयार नाही, त्याला कोण अडवणार? कारण तिथं सांगितलं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आला तर त्याला अडवायचं नाही. महाराष्ट्रातल्या कुणालाच अडवायचं नाही, पण त्यातल्या त्यात वाढप्या ओळखीचा असला तर राष्ट्रवादी म्हणलं तर जरा जास्त. त्या पद्धतीनं तिथं तो आला आणि त्याला तिथं कोणी अडवलं नाही. त्या दिवशी मला जाणवलं की कामाच्या बाबतीमध्ये आमचा आशुतोष काळे पठ्ठ्या माझ्यासारखाच आहे. त्यामुळं त्याच्या मंजूर बंधारा दुरुस्ती करता एक्केचाळीस कोटी रुपये त्या दिवशी सर्वात अगोदर मी त्याला देऊन टाकले. म्हणलं ही पहाटे आपल्याला उठवलं, ही तर आपल्या पुढचा निघालाय आणि त्याच्यामुळे देऊन टाकूया. कधी कधी माझ्या प्रशासकीय मिटिंग चालू असतात, अनिल भाईदास आणि बाकीच्यांनाही माहिती आहे, ते चालू असताना देखील ते हळूच दार उघडतो आणि बघतो काय मिटिंग चाललेली आहे. आणि माझ्याकडं अचानक कोपरगाव मतदारसंघाचा प्रश्न आणि अडचणीचं पत्र त्या ठिकाणी माझ्या हातात देतो. आता पण त्याने दिलेलं आहे. आणि त्यावेळेस त्या जा बालहट्ट समजून मी देखील आशुतोषला नाही म्हणत नाही. एक आपलाच घरातला मुलगा, अशोकरावांचा मुलगा म्हणजे माझा मुलगा असल्यासारखा आहे आणि त्या पद्धतीनं आपण त्या आशुतोषला मदत करत असतो. आज त्याने बोलता बोलता सांगितलं की दादा, मी आजपर्यंत तसं बघितलं तर आशुतोषचा कुठलाच शब्द पडू दिलेला नाही, यापुढे देखील मी पडू देणार नाही. तू त्याने माझ्याकडं आदिवासी समाजाचं दैवत आद्य पुरुष एकलव्य तसंच राजपूत करेकर समाजाचं दैवत वीर महाराणा प्रताप यांचं स्मारक उभारण्याच्या करता आणि जसं आमच्या सिन्नरच्या आमदारांनी आत्ताच मला त्यांच्या क्रीडा संकुलाची जागा दाखवली, तसंच माझ्या कोपरगावमध्ये देखील चांगले चांगले खेळाडू तयार व्हावे, त्यांनी चांगली मैदानं गाजवावी, त्यांनी माझ्या कोपरगावचं नाव, त्यांनी माझ्या नगर जिल्ह्याचं नाव, त्यांनी माझ्या महाराष्ट्राचं नाव, त्यांनी माझ्या भारताचं आपल्या नाव हे त्या ठिकाणी वाढवावं. याकरता चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर मुलांना मुलींना देण्याची गरज आहे. ऑलिम्पिकमध्ये देखील आपल्या भारतातली मुलं मुली किती कर्तबगारी दाखवतात हे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं हे जे काही तीन त्याचे प्रश्न आहेत ते देखील प्रश्न, ह्या देखील मागण्या वैयक्तिक त्या काही आशुतोषच्या मागण्या नाहीयेत, त्या कोपरगावकरांच्या मागण्या आहेत, इथल्या सगळ्या पिढीच्या करता त्या मागण्या आहेत. आणि त्याच्यामुळे मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्याला शब्द देतो की ह्याच्यामध्ये ह्या ज्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी ह्या अजित पवारची राहील, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो महायुतीचा उमेदवार इथं असेल त्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचं काम मात्र तुम्हाला करावं लागेल. त्यामध्ये तुम्ही म्हणाल नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगितलं की लगेच काही जण म्हणतात अरे ह्यांनी आता वाटप सुरू केलं का नावाचं. त्याच्यामुळं आम्ही एकत्र बसल्यानंतर एवढंच सांगतो, तुमच्या मनात जे आहे तेच अजित पवार करेल, एवढा माझा शब्द.